CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन मार्फत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या नावाखाली भोंगळ कारभार. कळमेश्वर ब्राह्मणी येथे असलेल्या सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन मार्फत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामध्ये मोफत तपासणी, मोफत उपचार, मोफत औषधी ही सुविधा असून अद्यापही तेथे रुग्णांकरिता औषधीच्या सुरुवातीपासूनच तुटवडा दिसून येतोय. याला जबाबदार कोण? या दवाखान्यामार्फत मोफत औषधोपचार, मोफत प्रयोगशाळा तपासणी, टेलिकन्सल्टेशन, गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण असून सुद्धा येथे गरीब वर्ग व ग्रामीण भागातील रुग्णांना फायदा मिळावा याकरिता ही मोहीम काढण्यात आली, परंतु येथे औषधीच्या नावाखाली कुठेतरी भोंगळ कारभार दिसून येतोय. CT India News उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.
उपसंपादक, CT India News, Nagpur ग्रामीण. आपण आलेलो आहोत कळमेश्वर ब्राह्मणी येथे. ब्राह्मणी हे कळमेश्वर नगर परिषदला हँडल झाल्या कारणाने ब्राह्मणी ग्रामपंचायतची जी बिल्डिंग होती ते आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या हॉस्पिटलला दिलेली आहे. पण आज आपल्याला अशी माहिती मिळाली आहे इथे की मागील काही दिवसापासून इथे उपचाराकरिता इथले जे ग्रामीण नागरिक आहे, इथल्या पूर्ण शेतकऱ्याचा वर्ग जास्त आहे इथे आणि इथले नागरिकांना इथे आल्यावर इथे औषधी पुरेपूर नाही आहे. इथे तिथे डॉक्टर साहेब औषधी देऊ शकत नाही. डॉक्टर साहेबांनी समोर जिल्हा परिषदला सुद्धा लेखी पत्र सुद्धा दिलं की औषधी न पुरेसं नाही आहे, तरी सुद्धा अजूनपर्यंत जिल्हा परिषदकडून त्यांना काही दिवस झाले अजूनपर्यंत औषधी. जाणून घेऊया डॉक्टर साहेब ऋग्वेद यासतवार साहेब यांच्याकडून की यांना इथे जे ब्राह्मणीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना इथे जे उपचार करता रुग्ण येतात त्यांना औषधी अपुरी आहे, त्याकरता डॉक्टर साहेबांची व्यथा आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर ऋग्वेद यासतवार आहे. मी इकडे ऑक्टोबरपासून आहो. ऑक्टोबरपासनं आपल्याला कफ सायरपसुद्धा मिळालेला नाही आहे. ऑक्टोबरमध्ये मी आलो तेव्हा 15-20 बॉटल ज्या उरल्या होत्या त्या खपल्यानंतर अजूनपर्यंत कफ सायरपचा स्टॉकसुद्धा आलेला नाही आहे. आपल्याला पाहिजे असलेला गरजेचा औषधी इकडे अवेलेबल नाही आहे. मी खूपदा जिल्हा परिषदवाल्यांसोबत आपण स्टॉकसाठी हे देतो, लेटर देतो, पण समजा 40-50 औषधी लिहून दिल्या त्याच्यात, तर आपल्याला फक्त त्याच्यातले 10-15च मिळतात.
अच्छा, असं का बरं होतात?
मी बोललो ते म्हणे की आमच्याकडे पण स्टॉक अवेलेबल नाही आहे सध्या आणि कफ सायरप वगैरे बद्दल बोललो तर ते म्हणे की आपल्याला कफ सायरप हे नाही आहे, अवेलेबल नाही आपल्या दवाखान्यासाठी.
आता आपल्याला पावसाळा लागलेला आहे, तर इथे जास्तीत जास्त रुग्ण कोण्या म्हणजे कोणत्या औषधी त्यांना लागत असतात?
हो. आपल्याला जास्तीत जास्त सर्दी खोकलावाले येतात, स्किन डिसीजवाले येतात, पण अर्धे औषधं आपल्याला बाहेरून लिहून द्यावं लागतं, कारण आपल्याकडे अवेलेबल नसतं.
हं, हं, आता हा दवाखाना गरिबासाठी टाकला आणि आता माझ्या माहितीनुसार हा परिसर पूर्ण शेतकऱ्यांचा आणि गरीब लोकांचा आहे, म्हणजे ग्रामपंचायत असल्या कारणानं इथे येणारा हा व्यक्ती गरीबच आहे.
हो. हो. हो.
आणि इथे जर आल्यावर तुम्हाला जर त्याला औषधी बाहेरून घ्यायची आहे तर तो बाहेरच्या दुसऱ्या दवाखान्यात जाऊ शकतो प्रायव्हेट, तिथे मग दवाखाना कशाला सुरू आहे?
हं. हं. मी तरी पण प्रयत्न करतो की आपल्या इकडल्याच औषधीमध्ये झालं पाहिजे. मी 2-3दा माझी स्वतःची गाडी घेऊन धापेवाड्यावरनं औषधं आणली आहेत. 2-3दा, कारण आपल्याकडे स्टॉक येत नव्हता.
आणि इथे औषधीचा स्टॉक दिसतो ह्या फार्मा.
हा लहान मुलांच्या औषधींचा आहे
अच्छा, हां,
आज मी पण आलो इथं
आणि हां.
एक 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 मिनिट.
औषध घ्यायला.
हं.
आता हे आपलं म्हणजे इथे देखरेखसाठी कोण जिल्हा परिषदकडून कोण येतात की पंचायत समितीकडे आहे?
जिल्हा परिषद पर कोणी आलेलं नाही आहे अजून.
आले नाही. पंचायत समितीकडे काहीच नाही का आपल्या इकडल्या दवाखान्याचं कनेक्शन?
मॅडम पण आपला पूर्ण प्रयत्न करतायत. त्यांनी पण बोलून बघितलं आहे. ते पण म्हणे की आपण लवकरात लवकर करायचा प्रयत्न करू म्हणून.
असे किती दिवस झाले आपल्याकडे औषध आहे?
मी आता मागच्या आठवड्यात गेलो होतो. ते बिल्डिंगचं वगैरे पण थोडंसं लिकेजचं वगैरे काम होतं. ते म्हणे आपण तुरंत बघून घेऊ म्हणून. ते आले होते एकदा बिल्डिंगचं काम बघायला, पण थोडं जास्त वेळ लागेल म्हणे, मग मंडेला वगैरे येऊ म्हणत आहेत.
ठीक. आपण जाणून घेऊया, हे इथले ब्राह्मीचे नागरिक आहे, हे आज इथे आपल्या मुलींना इथे दवाखान्यामध्ये दाखवण्याकरिता आले होते.
मी आज माझ्या मुलीला खुशी लोणारे आणि राशी लोणारे यांना मी दवाखान्यामध्ये आणलं आयुष्यमानमध्ये. पण डॉक्टर साहेबांनी सांगितलं, त्यांचा ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांनी मला सरळ म्हटलं की आमच्याकडे औषधी अवेलेबल नाही आहे, तुम्ही बाहेरून घेऊ शकता. मग आयुष्यमान दवाखाना कशासाठी आहे? जे यांनी दवाखाना काढला आहे, तर मी सरळ मंगेश भाऊकडे गेलो की इथं औषध अवेलेबल नाही आहे आणि मला डॉक्टर साहेबांनी सुद्धा म्हटलं की सर, यांच्याकडे औषध पाण्याची काही व्यवस्था नाही, तुम्ही वरतं मुंबईपर्यंत कंप्लेंट करू शकता. मी 10 वेळा कंप्लेंट केली आहे, पण मला औषधीचं दवाखान्यामध्ये अवेलेबल करून कोणी देत नाही आहे.
हे डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे.
हे डॉक्टर साहेबाचं म्हणणं आहे.
ठीक. हे असं आहे, दवाखाना टाकून दिला सरकारकडे, सरकारचं इकडे दुर्लक्ष आहे आणि सगळ्या नागरिकांना अशी अपेक्षा होती की आयुष्यमान दवाखाना म्हणजे आणि नाव पण असं की हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दवाखाना असून सुद्धा इथे जर नागरिकांना वापस जावे लागत असेल तर याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. सरकारने कुठेतरी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना माझं सांगणे आहे की ताबडतोब इथे उद्या किंवा सोमवारपर्यंत इथे औषधी अवेलेबल करून द्यावे ही विनंती.